शहीद संकुलाचे कार्य आदर्शवत, अनुराधा भोसले. तीटवेतील शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयाचा तिसरा पदवी प्रदान सोहळा संपन्न. येथील शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयाचा तिसरा पदवी प्रदान सोहळा संपन्न झाला. ग्रामीण विद्यार्थिनींना शिक्षणाद्वारे समर्थ बनवण्याचे शहीद संकुलाचे कार्य आदर्शवत आहे, असे प्रतिपादन अवनी संस्थेच्या संस्थापिका अनुराधा भोसले यांनी या प्रसंगी केलं. अवनी संस्था ही अनाथ व बालमजूर मुलांसाठी काम करत आहे. हे काम पुढे नेण्यासाठी आपण सर्व विद्यार्थिनींनी पुढाकार घ्यावा. शहीद महाविद्यालयाने तुम्हाला उत्तम शिक्षण देऊन चांगले नागरिक घडवण्याचं काम सुंदर रीतीनं केलं. त्यामुळे एक उत्कृष्ट समाज घडवण्यासाठी तुम्ही योगदान द्यावे, असे आवाहन या प्रसंगी बोलताना अनुराधा भोसले यांनी केलं. ग्रामीण भागातून शिक्षण घेत या महाविद्यालयातील मुलींनी वेगवेगळ्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कंपनीमध्ये होत असलेली प्लेसमेंट ही या शहीद शिक्षण संकुलाची चांगली परंपरा म्हणावी लागेल. ही प्लेसमेंट अशीच होत राहो, असं मत डॉक्टर व्ही व्ही कारजिनी यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतामध्ये व्यक्त केले. आंतरराष्ट्रीय शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर जगन्नाथ पाटील, अवनीच्या संस्थापिका अनुराधा भोसले, शहीद शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा वीरपत्नी लक्ष्मीबाई पाटील, सावली केअर सेंटरच्या संस्थापिका गौरी देशपांडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. संस्थेचे मुख्य मार्गदर्शक व आंतरराष्ट्रीय शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर जगन्नाथ पाटील, गौरी देशपांडे यांनी मनोगत व्यक्त केली. सामाजिक कार्यकर्त्या व सावली केअर सेंटरच्या संस्थापिका गौरी देशपांडे यांना मान्यवरांच्या हस्ते वीर नारी सन्मान दोन हजार चोवीसचे गौरवपत्र व अकरा हजार रुपयांचा धनादेश देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते संगणकशास्त्र, पत्रकारिता, विज्ञान विभागाच्या विद्यार्थिनींना पदवी प्रदान करण्यात आल्या. इन्फोसिस, टी कनेक्टिव्हिटी, सर्वग्रामसारख्या विविध राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यात निवड झालेल्या विद्यार्थिनींचा गौरव करण्यात आला. S N D T youth फेस्टिवलमध्ये पारितोषिक मिळवलेल्या विद्यार्थिनींचा सत्कारही याप्रसंगी करण्यात आला. सोहळ्यास प्राध्यापक doctor Ratnakar Pandit, doctor V V Killedar, कार्याध्यक्ष प्राध्यापक सुनील पाटील, आजी माजी विद्यार्थिनी, हितचिंतक, पालक आणि शैक्षणिक, माध्यमिक, सांस्कृतिक विश्वातील मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक प्राचार्य प्रशांत पालकर यांनी केलं. सूत्रसंचालन तेजस्विनी परबकर, सिद्धता गौंड यांनी केले, तर आभार प्राध्यापक दिग्विजय कुंभार यांनी मानले. दूधसाखर न्यूजसाठी राधानगरीहून मुख्य संपादक महेश पाटील.